जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी, कारण मित्रांनो महाराष्ट्र सरकारद्वारे एक जी आर पारित करण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि हा जी आर आहे मित्रांनो खरीप हंगामातील कापूस सोयाबीन अनुदानासंदर्भात. तर राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आता कापूस सोयाबीन अनुदान हे मिळणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, किती रक्कम या अनुदानातर्फे शास मिळणार आहे आणि यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, कोणता फॉर्म भरावा लागणार आहे, हे सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या अशा महत्त्वाच्या व मोठे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर एक आर्टिकल आहे मित्रांनो, त्या ठिकाणी पाहू शकता की सन दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत सन दोन हजार चोवीसमधील कापूस व सोयाबीन उत्पादक प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या आधार कार्डशी संलग्न असलेल्या बँक खात्यात ही रक्कम डायरेक्ट ट्रान्सफर करण्यात येणार आहे. या माहितीचा वापर त्यांनी त्यांच्या समीपत्रामध्ये, म्हणजे मित्रांनो तुम्हाला एक संमतीपत्र द्यावं लागणार आहे जर शेतकऱ्यांचं यादीत नाव असेल तर. यादी कुठं पाहिजे ते सुद्धा पाहूया. तर कृषी सहाय्यकाकडे जमा करणं आवश्यक आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुमच्या ग्रामपंचायतच्या ठिकाणी किंवा तुमच्या तालुक्यात ठिकाणी एक यादी लागलेली असेल, यादीत तुमचं नाव असेल तर पहा मित्रांनो, नाही यादीत जर नाव नसेल तर तुम्हाला एक संमतीपत्र द्यावं लागणार आहे आणि नाव असेल तरी पण संमतीपत्र द्यावं लागणार आहे मित्रांनो. पहिलं संमतीपत्र यासाठी की तुमचं नाव यादीत यावं, दुसरं संमतीपत्र यासाठी की तुमची रक्कम तुमच्या खात्यात जमा व्हावी. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीन दर कमी मिळाल्याने शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानाची उपयुक्तता म्हणून शासनाने मित्रांनो मागील वर्षाच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अशी प्रदान करण्याचे ठरवलेले आहे. सदर रक्कम मित्रांनो कापूस सोयाबीन उत्पादक असलेल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यांनी त्यांची ई फेरीची नोंदणी केलेली असणावी. तर मित्रांनो ई पी पाहणी पोर्टलवरती तुमच्या शेतीच्या या पिकांची नोंदणी असणे गरजेचं आहे, तरच तुम्हाला याचा लाभ होणार आहे. आणि येणाऱ्या जी लिस्ट आहे मित्रांनो त्या लिस्टवर तुमचं नाव असणार आहे. शेतकऱ्यांचा आधार कार्ड त्यांच्या बँकेशी संलग्न असणं गरजेचं आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग प्रदान करण्यास मित्रांनो डी बी टी मार्फत सुद्धा मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो कुठली झंझट नाही, डी बी टी मार्फत तुमच्या खात्यामध्ये पैसे घेऊन जाणार आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.